गट क्रमांक सात मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली बादल आणि भव्याची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र केली ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुणकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी कैलासवासी संग्राम बादल फॅन्स क्लब कुमारी ध्रुविका धीरज सेठ भांडवलकर सासवड यांच्याकडून आप्पा ड्रायव्हर यांच्याकडून या ठिकाणी हनु ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं ऑनलाईन इनाम आहे. चला जाऊ द्या बैलगाडी मालक गाड्या पटपट. गाडी क्रमांक चौदा सुटण्यासाठी सज्ज.
वळा चौदा वळा आणि चौदा सुटला. चौदा मध्ये सुद्धा एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते. ज्या बैलानं गेल्या वर्षीच्या याच मैदानाचा देशमुख पटा एकसष्ट फाटाच्या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता असा घोटकरांचा सर्जा पळतोय आणि त्यांच्यासोबत ज्या बैलगा बैलाने या ठिकाणी अखंड भारताला वेड लावलं, भारताला नाही चौदा देशाला वेड लावलं असा बकासूर. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील नानाशेठ प्रधान यांचा या ठिकाणी मुंबईचा वस्ताद सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला. याच मैदानावरती याच फाटीवरती विक्रम केला, जुना बैलपोळ्याचा विक्रम केला आणि आपल्या नावावर हिंद केसरी अकराव्या वेळेचा याच मैदानावरती अकराव्या वेळेचा याच मैदानावरती विक्रम केला असा मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर. बकासूर आणि सर्जाची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र.
या ठिकाणी बकासूरचे आधारस्तंभ दिलदार मनाचा राजा माणूस नगरसेवक निलेश सेठ चौधरी भिवंडी यांच्याकडून या ठिकाणी विक्रमादित्य बका.
वळा.